चर्चेच्या दरम्यान या ज्या काही शंका होत्या त्या सर्व शंकांचं उत्तर मी दिलेलं आहे हे विधेयक पारित करताना अतिशय लोकशाही पद्धत आम्ही या ठिकाणी सोडणार नाही या, ना। या संदर्भात सव्वीस लोकांची जॉईंट सिलेक्ट कमिटी हे गेलो कमिटीने लागोपाठ बैठका घेतल्या त्यामध्ये जे काही सजेशन आले ते आम्ही इन्कॉर्पोरेट केले बारा हजार वेगवेगळ्या लो लोकांनी सजेशन दिले होते ते आपण इन्कॉर्पोरेट केले आणि त्यातून तो जो अहवाल कमिटीचा चंद्रशेखर बावनकुळे या कमिटीचे अध्यक्ष होत त्यांनी सादर केला त्यावर आधारित बिल हे काल आपण मांडलं होतं देशात आणि या बिलाच्या चर्चेदरम्यान हे मी स्पष्टपणे दाखवून दिलं की हे बिल कुठल्याही लोकतांत्रिक प्रक्रियेच्या विरुद्ध नाही कोणाचाही आंदोलनाचा अधिकार हे काढून घेत नाही कोणत्याही लोकशाही मानणाऱ्या आणि भारताचं संविधान मानणाऱ्या संस्थेवर किंवा संघटनेवर कुठलाही घालणार हे बिल नाही तर केवळ आणि केवळ नक्षलवादी आणि माओवादी चळवळीशी संबंधित ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन्स आहेत त्या ऑर्गनायझेशन्सला बॅन करण्याकरता हे बिल तयार करण्यात आलेलं आहे